भाऊ बोला भाऊ. हॅलो, एक मिनिट सर्वांनी शांतता राखा. आदरणीय आमदार आणि शिवसेनेचे नेते सचिन भाऊ अहिर आपल्याशी या ठिकाणी संवाद साधत आहेत. रवी भाऊंना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आदरणीय सचिन भाऊ अहिर.
नमस्कार सर्वांना. सुरुवातीला जय महाराष्ट्र.
बोला भाऊ, बोला भाऊ.
हॅलो, सर्वांना सुरुवातीला जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच मी व्यक्तिशः माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने, आमच्या आमच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने रवी लांडगेजी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. एक असं कुटुंबाचा वारसा ज्यांनी सामाजिक चळवळीमध्ये एक मोठा योगदान एका पक्ष वाढवण्यासाठी गेल्या चाळीस वर्षापासून केलेलं आहे, त्याला साथ देण्याचं काम किंबहुना त्यातून जन्माला येऊन खऱ्या अर्थाने सामाजिक चळवळ पुढे नेण्याची जी प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत असे रवीजी जे बिनविरोध नगरसेवक होण्याचं पण देखील त्यांना मान मिळालेला आहे. आज ते हिंदुत्व असेल किंवा त्याग, समर्पण, राष्ट्रसेवा, निस्वार्थी रीतीने समाजसेवामध्ये जे काम करतायत हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि म्हणूनच तुमच्यासारख्यांचा त्यांना प्रेम, आशीर्वाद हे मिळालेले आहेत. मी शुभेच्छा देत असताना त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी पण देखील भविष्य काळामध्ये मनापासून त्यांचा साथ देण्याचं काम किंबहुना त्यांना सामाजिक दृष्टिकोनातून जो विचार घेऊन जात आहेत त्याला पुढे नेण्याची भूमिका घेण्यासाठी जे काय ते पुढे ठरवतील त्यामध्ये आपण एकमेकांना सहाय्य देण्याचं काम आपण या निमित्ताने करूया. मी व्यक्तिशः माझ्या वतीने तमाम आमच्या तिकडच्या स्थानिक शिवसेनेचे सर्व नेते, उपनेते, पदाधिकारी यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर मला तुमच्या समवेत येऊन त्यांना शुभेच्छा द्यायच्या होत्या, परंतु काल पालघर आणि दोन तीन दौऱ्यानंतर थोडी माझी प्रकृती ठीक वाटत नव्हती म्हणून मी यायचं जरा थोडा व्हायरल फिवर असल्यामुळे टाळलं. असं असता तरी नजीकच्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या समवेत परत एकदा भेटण्याची एका मोठ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पण देखील संधी मिळेल अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. रवीजी, तुम्ही याला वाढदिवसाची शुभेच्छा. आप जिओ हजारो साल और हर साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि आता या ठिकाणी आदरणीय रविभाऊंना विनंती करेल की आपण अभिष्ट चिंतन प्रथमतः गाणं होईल. आता या ठिकाणी गाणं एक गाणं लॉन्चिंग करूया आणि मग आपण आदरणीय रविभाऊ लांडगे यांच्या.